गेल्या अनेक वर्षापासून गरिबांच्या मदतीला रात्रंदिवस धावून जाणारे समाजसेवी आणि उद्योजक नितीन कदम यांचा वाढदिवस रविवारी अनेक समाजसेवा कार्यक्रमाने साजरा करण्यात आला आहे. बडनेरा मार्गावरील जाधव पॅलेस येथे भव्य रक्तदान शिबिरसह गरजू महिलांना शिलाई मशीन तर गरजू कामगारांना हातगाडी वितरण करून नितीन कदम यांनी आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी सर्व समाज पक्ष आणि अनेक संघटनांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन यासोबतच भेट वस्तू देऊन भरभरून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
समाजसेवक, शेतकरी पुत्र, दानशूर व्यक्तिमत्व समजल्या जाणाऱ्या संकल्प शेतकरी संघटना, संकल्प बहुउद्देशीय संस्था व मित्र परिवार वतीने समाजसेवी नितीन कदम यांचा वाढदिवस समाजसेवा कार्यक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बडनेरा मार्गावरील जाधव पॅलेस येथे रविवारी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये शेकडो हजारो नागरिकांनी रक्तदान करून नितीन कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. अभिष्ट चिंतन सोहळ्यात समाजसेवी नितीन कदम यांच्या हस्ते गरजू महिलांना शिलाई मशीन तर दिव्यांग युवकांना तीन चाकी सायकल सोबतच गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना सायकल भेट देण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री सुनील देशमुख, माजी महापौर मिलिंद चिमोटे यांच्या उपस्थितीत नितीन कदम यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. नितीन कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, हरिभाऊ मोहोळ, भाजपचे सिद्धार्थ वानखडे, रामेश्वर भयंकर, प्रहारचे बंटी रामटेके, माजी नगरसेवक प्रवीण हरमकर, नितीन काळे, युवा काँग्रेसचे समीर जवंजाळ आदींनी शुभेच्छा दिल्या. कोणी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ देऊन शुभेच्छा दिल्या तर कोणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा देऊन शुभेच्छा दिल्या. अनेकांनी नितीन कदम यांच्या वाढदिवसाला शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. याच वाढदिवस कार्यक्रमातून समाजसेवी नितीन कदम यांनी बडनेरा विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढवण्याचा निर्धार करून निवडणुकीचा बिगुल फुंकल्याने त्यांच्या कार्यकर्त्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.
नितिन भाऊ, जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं।
धन्यवाद।
और जन्मदिन के साथ में आज से हमें मालूम पड़ा कि आप बडनेरा विधानसभा से उम्मीदवार के रूप में आज से आपका प्रचार शुरू कर दिए। क्या बडनेरा विधानसभा से खड़े रहने की कोई चल रही है आपकी?
आज मेरा जन्मदिन है। मैं हर जन्मदिन में कुछ न कुछ नया करता हूँ। पिछले साल हमने सामूहिक विवाह सोहळा किया था। ये टाइम हम रोजगार पे, आज हमने दस हजार सिलाई मशीन का, हम रोजगार पे काम करें। हम कभी भविष्य में किराना बांटेंगे, नौटंकी करेंगे नहीं, वो चीज पट्टी नहीं है।
यानी उनको स्वावलंबी बना,
खुद के पैर पे खड़ा रखो। आज देखो, बडनेरा मतदार संघ पंद्रह साल से ये आमदार है, मतदार संघ एकदम भकास हो गया। ये यहाँ विकास नाम की चीज नहीं है। आप एमआईडीसी देखो, यहाँ की एमआईडीसी देखो, यहाँ सौ के करीब करीब फैक्ट्री बंद है, लेकिन कभी यहाँ के आमदार ने भी पाठपुरावा नहीं किया, कुछ नहीं है, सिर्फ दो समाज में तेरा कैसा निर्माण हो, भाई भाई में झगड़े कैसे, यही काम इन्होंने किया। ये टाइम में बडनेरा मतदार लोग इनको सबक सिखाएंगे। आज तो हमने बडनेरा मतदार का प्रचार प्रचार का नारियल आज फोड़ दिया विधानसभा का, महाराष्ट्र में पहला ये।
जी, क्या मुद्दे रहेंगे बडनेरा? आपने तो ये तो प्रॉब्लम बताया, इनको दूर कैसे करेंगे आप?
हाँ, जैसा ग्रामीण क्षेत्र है, ग्रामीण क्षेत्र में कोई बंधारे नहीं थे, कोई पांधन रास्ते, ग्रामीण की स्थिति बकास कंडीशन है नहीं।
जी
ग्रामीण क्षेत्र से बहुत सारे लोग आए आए हुए यहाँ पे, यानी इरिगेशन नाम की चीज कहा ही क्या ही दिया नहीं। हम डेढ़ साल से मतदार संघ में घूम रहे हैं, हमने पाठ पुरावे के बंधारे के काम लाए, पांधन रास्ते काम, पांधन रास्ते पंद्रह साल में इन्होंने कागज पे खाए। मैं तो इनको चैलेंज करता हूँ, एक पत्थर तो भी बताओ, इनका इतिहास निकालो, पंद्रह साल के कितने पांधन रास्ते बनाए इन्होंने, कितना पैसा खाया। खतरा तो कोई जाएंगे, एट एम एम कोई जाने वाला है क्या? मैं इनको हमने चैलेंज करता हूँ, इनको बताओ मेरे साथ बडनेरा में विकास कहाँ किया बताओ। आज अपने यहाँ इतना बड़ा जंक्शन है, बडनेरा जंक्शन, आज एक खेड़े गांव जैसा लगता है। ये वास्तविकता है, आप भी देखते हैं।
है ना, एक्सेलेटर वगैरह लग गए वहाँ पे, स्टेशन बड़ा हुआ
अरे बडनेरा सिटी बढ़ना चाहिए ना, कोई बिल्डर लॉबी आना चाहिए। तो साई नगर छोड़, साई नगर के आगे कोई है क्या? दिखता है कुछ
तो रोड पे लोग नहीं बनाएंगे तो कोई क्या उसमें आमदार क्या करेगा कोई?
नहीं। उसके पीछे डेवलप जैसा तुम्हारा जैसा तुम्हारा कठोरा रोड है, नवसारी है, तुम्हारा रहाटगांव देखो, इधर अकोली तक ये रोड जो ये, यहाँ बिल्डर लॉबी बिल्डर लॉबी को त्रास तकलीफ है, कैसी है मुझे पता है, इस इसीलिए आना नहीं चाहती है लोग, ये लोगों का ये है।
डेवलपमेंट के लिए तो बिल्डर चाहिए ना, सरकार क्या करे? जी, तो आपको बिल्डर ला के भी तकलीफ करके लोग यहाँ आना नहीं चाहते। आपका क्या रहेगा, क्या क्या करना चाहेंगे बडनेरा के लोगों से?
मेरा
आपको जैसे वोट मांगना, जैसे अभी बहुत लंबा समय है, आज से आप काम तो आप क्या कि जैसे आपने बताया कि रोड नहीं बने हुए, पंद्रह रास्ते नहीं बने हुए हैं, और बेसिक सुविधा है, शेतकरी की सुविधा है, उसके बाद में रोजगार की बहुत सारी, आधा भाग अमरावती शहर में आता है, तो शहर महानगर पालिका भी आती, कुछ ग्राम पंचायत, इन सारे लोगों को आपका प्रोजेक्ट क्या है और किस पार्टी से खड़े रहने वाले, अपक्ष रहने वाले, क्या आगे कैसा रहेगा?
हाँ, सबसे पहले तो सबसे पहले तो बडनेरा और अमरावती जो लोकसभा अपना विधानसभा है, बडनेरा और अमरावती ये कारपोरेशन एक होना चाहिए। तब
कॉर्पोरेशन तो एक ही है ना, आधा भाग उधर आता है, तो, तो कॉर्पोरेशन की तो
ये है, लेकिन आधा भाग उधर आता है, लेकिन बडनेरा नाम नाम पे देना चाहिए, बडनेरा और अमरावती, ये मेरा ये है।
जी
तो यहाँ के जो
यानी महानगर पालिका का नाम है बडनेरा अमरावती महानगर पालिका, ऐसा।
बडनेरा और अमरावती महानगर, जैसे पिंपरी चिंचवड है, जैसे अमरावती बडनेरा महानगर नाम देना चाहिए।
अच्छा अच्छा, जैसा अच्छा बडनेरा महानगर,
वहां से कहते हैं उनका जैसा तुम्हारे यहाँ एफ एम सी नहीं है, फीश हब देखो कितने साल पुराना है, वो सुनील देशमुख की संकल्पना थी, आज तक फीश हब को कोई हाथ नहीं लगा, सिर्फ शोपीस बन के पड़ा है, इतना बड़ा पैसा।
यानी बहुत सारे आपके पास प्रोजेक्ट है काम करने के लिए, बडनेरा में जाने के लिए। आप किस पार्टी से खड़े रहने वाले हो?
हाँ, पार्टी मेरे को दोनों पार्टी की ऑफर है, मेरी मेरी कंडीशन है ए बी फॉर्म और ए दुपट्टा, नहीं तो हम हमारी संकल्प शेतकरी संघटना हम अपक्ष लड़ने की पूरी तैयारी अपक्ष है।
पूरी तैयारी नहीं, नहीं पार्टी ने टिकट मिला पक्ष में लड़ने की तैयारी।
नो, मैं पार्टी को टिकट दी तो ठीक, नहीं तो अपक्ष पूरा ही लड़ना है।
के लिए लड़ना है। ये थे हमारे साथ में नितिन, जो आज जन्मदिन के साथ में अपने बडनेरा विधानसभा में चुनाव का बिगुल फूंक किया। पार्टी कई बार ऐसा होता है, कई लोग चर्चा करते हैं कि पार्टी टिकट देखेगी उसके बाद में देखेंगे, लेकिन इनका प्रण निश्चित है, पार्टी टिकट देवे नहीं देवे, इनको अपक्ष के रूप में चुनाव लड़ना है। और आपके आपके आगे भविष्य के लिए बहुत बहुत शुभकामनाएं।
धन्यवाद, thank you.
त्यांनी त्यांच्या माध्यमातून पुष्प या ठिकाणी अर्पण करावं. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात या ठिकाणी या अभिनंदन सोहळ्याच्या
या दोन्ही शहरातील अग्रगण्य समाजसेवक व माझे अत्यंत जुने, म्हणजे आमच्या आमची मैत्री जवळजवळ चाळीस वर्षापूर्वीपासूनची आहे, असे माझे अत्यंत जुने मित्र समाजसेवक नितीन कदम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथे जवळ सगळ्या जमलेल्या त्यांच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी सर्वप्रथम नितीन कदम आणि त्यांच्या मित्रमंडळीतर्फे आपलं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो.
मी निघण्याच्या वेळी मोदीजींनी डॉक्टर सुनील भाऊ देशमुखांचं दोन मिनिटांमध्ये आगमन होत आहे मला सांगितलं. मला आनंद झाला. नितीन भाऊ, आज तुमच्या जीवनातला एक आगळा वेगळा दिवस आहे. भाऊ मोजक्या शब्दात जे बोलले ते खूप काही आहे. तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, सुनील भाऊंनी N S U I Yuva Congress ते आज हा त्यांचा जो स्वतःचा पस्तीस चाळीस वर्षाचा प्रवाह आहे, या प्रवाहात जे जे स्वप्नील केले ते तुम्हाला कुठेही दिसत असले तरी सुनील भाऊच्या हातेला हात आहे. तुम्ही याची जाणीव ठेवा. आजच्या तुमच्या या अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि समाजाला काही द्यायचं असते ते समाजाला देण्याच्या दिवशी तुम्ही वाढदिवसाचं निमित्त शोधलं. तुम्हाला आजच्या प्रसंगी एवढंच सांगतो, तुम्हाला वाढदिवसाच्या पहिल्यांदा मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सुनील दादा धांडे, सीमा सुनील झोंबाळे, त्यानंतर धनराज रेवाळकर महाजनपुरा, नितेश भाऊ देशमुख राजापेठ, रेखाताई शंकररावजी कडू.
या ठिकाणी रामदास बावणे साहेब तसेच उमेदवार पंजाबराव वंजारी साहेब इथे आलेले आहे, तरी मंचावर माननीय पंजाबराव वंजारी.
ज्या गरीब
नितीन भाऊ कदम माझे जुने मित्र आहेत.
होतकरू महिला आहेत त्यांच्या हाताला काम मिळावं या उदात्त भावनेने, या उदात्त हेतूने त्यांना शिलाई मशीनचं वाटपाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आम्ही अगदी रुक्मिणी नगरमध्ये शा कॉलेजच्या जीवनापासून तेही ज्या पद्धतीने समाजकार्य करायचे आणि आम्ही शिवसेनेत असताना तेव्हापासून माझे मित्र आहे. आणि आपली संस्कृती आहे की मित्र त्याची दिवसेंदिवस भरभराट व्हावी म्हणून आपण त्यांना शुभेच्छा देतो, एवढंच त्यांना शुभेच्छा देण्याचं काम.
आणि जे आपले अपंग बांधव आहेत, ज्यांना चालायला आधार नाही.
नितीनभाऊ कदम यांना त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या प्रसंगी शुभेच्छा आणि सदिच्छा देण्याकरिता
अमरावती बडनेरा क्षेत्रातील सम थोर समाजसेवक, शेतकरी पुत्र, उद्योजक नितीन कदम यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आज इथे जो मेळावा आयोजित केला आहे आणि त्या अनुषंगाने इथे रक्तदान शिबिर आणि समाजातल्या जरूरतमंद महिलांना की ज्या विधवा आहेत, ज्यांना कोणता आधार नाही, अशांना शिलाई वाटप आणि जे अपंग आहेत त्यांना सायकल वाटप याचा मोठा उपक्रम इथे घेतलेला आहे. नितीन कदम हे आपण या समाजाचं काही देणं लागतो आणि समाजाला आपण काही वापस केलं पाहिजे या भावनेतून कोणताही जात धर्म पंथ न पा असा जो माणूस येतो त्यांच्याजवळ येतो त्याचा कोणतीही जात धर्म पक्ष न पाहता त्याला मदत करतात. तुम्ही पाहिलं असेल की जो उपेक्षित आहे, जो जरूरतमंद आहे, जो गरजवंत आहे, ज्याला गज ज-, जरुरी आहे, काही कारणाने त्याची झोपडी जळून गेली, वाहून गेली, कोणाचा नातेवाईक आजारी आहे, या सगळ्यांना मदत करण्यासाठी ते अग्रसर असतात. द-, रात्री कितीही वाजता तुम्ही त्यांना फोन करा तरी ते, ते त्या लोकांना मदतीसाठी धावून येतात. अशा या समाजसेवकाच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथे सगळं जमलेलो आहोत. मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून असंच समाजसेवेचा जो हा, हा उपक्रम आहे हा असाच चालू राहो.
नितीन कदम यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना पुनश्च शुभेच्छा. एवढीच देवाचरणी प्रार्थना करतो. त्यांना उदंड आयुष्य आणि उदंड समाजसेवा करण्याचं भाग्य लाभो ही देवचरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
माझ्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मी काही ना काही नवीन हे करतो. मागच्या वेळेस आम्ही लग्न सोहळा केला, त्याच्या पहिले अनेक गोरगरिबाचे लग्न काही ना काही आम्ही करत राहतो. ह्यावेळेस आम्ही एक संकल्प केलेला आहे की आपल्या बडनेरामध्ये रोजगार नाही आहे, रोजगाराची फार फाईट करणे, त्यांच्यासाठी आम्ही संकल्प केला एक दहा हजार शिलाई मशीन लेडीजला वाटायची, म्हणजे एक त्यांना रोजगार भेटला पाहिजे. कारण की बडनेरा मतदारसंघाचा विकास शून्य आहे, बडनेरा मतदारसंघ एक भकास झालेला आहे. आज तुम्ही बघा आपल्या इथे इंडस्ट्री नाही आहे, आपल्या इथे लोकप्रतिनिधी पंधरा वर्षांनी लोकप्रतिनिधी होते, काहीच केलं नाही. फक्त दोन सभासदामध्ये तेढं कसं निर्माण करते हे त्यांनी सांगितलं. तो त्याच्याशिवाय काही भावाभावामध्ये वाद करणं, पण त्यांनी कधी बा आपल्या इथे बेरोजगारी वाढली त्याच्यावर कधी प्रश्न विचारला नाही. त्याच्यासाठी आमची जास्तीत जास्त भर. जसं ग्रामीण क्षेत्र आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये आता मी फिरलो दीड वर्षापासून, एक बंधारा नव्हता हो, एक पांधन नसते, पांधन ते कागदावर खाल्ले होते. मी तर क्लिअर बोलतो त्यांना, तुमचं लक्ष कुठं होतं? फक्त मलिदा खाण्यात. स्वतःचा विकास केला, मतदारसंघाचा पुरा भकास केला. आज तुमचे बडनेरामध्ये एक ए पी एम सी नाही, हॉस्पिटल मोदी हॉस्पिटल आहे, तिथे ते ट्वेंटी फोर our hospital बघ पाहिजे.
कारण की ते हायवे आहे, ग्रामीण क्षेत्र आहे, काही ॲक्सिडेंट होते, कधी होते, पण तिथे गेला तर तिथून तो इरविनला पाठवते, इरविनला पाठ तिथपर्यंत तो असे अनेक पेशंट दगावले. अहो, आज आपल्या इथून बडनेरा मला ग्रामीण क्षेत्रातले अमरावतीमध्ये शिक्षण करायला जातात. आज शिवाजी सारखे मोठे मोठे शिक्षण संस्था आहे, जर त्यांना आपण जागा उपलब्ध करून दिलं तर जे बडनेरामध्ये जर हे आणले असते, कॉलेज आणले असते मोठे मोठे, तर एक लोकांचं हे झालं असतं. आज फार वाईट कंडिशन लोकांची. म्हणून आम्ही एक आज माझ्या वाढदिवसा एक आम्ही नारळ फोडलं बडनेरा मतदारसंघ विधानसभेचं. आजपासून आमचा प्रचार सुरू. इलेक्शनला तीन साडेतीन महिने टाईम आहे, चार महिने, पण आजपासून आम्ही बडनेरा मतदारसंघात लढण्याचा हा निश्चय हे केलेला आहे.
रक्तदान शिबिर.
रक्ताची एवढा तुटवडा आहे प्रत्येक हॉस्पिटल. आज आम्ही इथे इरविनचे पण डॉक्टर टीम बोलवली आणि पी डी एम सीचे कमी साडेपाचशे सहाशेच्या वर अंतर ब्लड चारशे पाचशे झालं आहे आता, म्हणजे पाचशे बॉटलच्या वर ब्लड होऊन होऊन जाईल आमची तसा, कारण की ही आवश्यकता आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.